शेतकऱ्यांनो, तुमच्या शेतात जाणारा रस्ता अजूनही कागदावरच आहे का? तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय एक मोठं आश्वासन. काय तर सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत चुकू नका. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तुमच्यासाठी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही एक महत्त्वपूर्ण काम करायचंय, ते म्हणजे तुम्ही न चुकता चॅनल सबस्क्राईब करायचंय आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करायचंय, म्हणजे शेतपीक बाजारभाव असो किंवा माहिती विषयक व्हिडिओ असो, एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मग वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय एक मोठं आश्वासन. राज्यात येत्या 5 वर्षात 100% शेतरस्ते तयार करण्यात येणार आहे. वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथे आयोजित मंथन बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. या बैठकीला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार, आमदार आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतात जाण्यासाठी शेतरस्ता मिळायलाच पाहिजे आणि हा संकल्प येत्या 5 वर्षात पूर्ण केला जाणार आहे, असं देखील आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. या उद्दिष्टासाठी राज्य सरकारने नियोजन सुरू केलंय. नेमकं काय केलंय तर तेही सांगते. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती नेमण्यात आली आहे. शेतरस्त्यांचे आयडेंटिफिकेशन आणि मार्किंग सुरू झालंय. अनेक ठिकाणी अतिक्रमण हटवून रस्त्यांसाठी मोकळी जमीन तयार केली जात आहे. त्यासोबतच गुणवत्तेची हमी असलेले शेतरस्ते बांधण्यावर देखील भर दिला जात आहे. मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट देखील केलंय की शेतरस्त्यांची मागणी दिवसेंदिवस वाढते आहे आणि आता सरकारनं या मागणीची गंभीर दखल देखील घेतली आहे. त्यावेळी पुढे बोलताना त्यांनी हे आश्वासन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दिलं गेलं आहे. सरकारच्या धोरणांमध्ये आता गाव पातळीवरील मूलभूत सोयींवर भर दिला जात आहे. आता यासोबतच मुख्यमंत्र्यांचं स्पष्ट मत देखील आहे की एकही शेतकरी असा राहू नये की ज्याला त्याच्या शेतात पोहोचण्यासाठी रस्ता नसेल. तर शेतकरी मित्रांनो, शेत रस्ते ही केवळ सोय नाहीये, तर ही शेतीच्या विकासाचं मुख्य माध्यम आहे आणि या रस्त्यामुळे मालाची वाहतूक सुलभ देखील होईल आणि उत्पादन खर्च देखील कमी होईल आणि शेतकऱ्यांचं आयुष्य देखील थोडं आणि अधिक सुसह्य होईल. 5 वर्षात राज्यात 100% शेतरस्ते तयार होणार हे ऐकून शेतकऱ्यांची आशा नक्कीच वाढली आहे. तुमच्या गावात शेतरस्ता मंजूर झाला आहे का? तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा शेतकरी हिताच्या अपडेटसाठी Palvi Agricoला सबस्क्राईब करा आणि हो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून देखील नक्की कळवा. धन्यवाद.